आज अनेक युवकांनी आणि ज्येष्ठ वेगवेगळ्या पक्षातल्या ज्येष्ठ सदस्यांनी, कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय आणि बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणाने उभा राहू शकतो, लोकांच्या समस्या सोडवू शकतो असा लोकांना विश्वास आहे, म्हणून प्रवेश घेत आहे.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वी काही नगरसेवकांनी जे आहे ते शिवसेना धनुष्यबाण हाती घेतलं होतं, त्यामुळे पूर्वीचे जे शिवसैनिक आहेत ते इच्छुक बनत होते, त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी दिसते, तर भाजपमध्ये देखील नाराजी दिसते. त्यामुळे येत्या काही दिवसात आणखी पक्षप्रवेश पडतील.
असं आहे की ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये शिवसेना प्रवेश देते, 130 ते 260 वार्ड करणार की काय मला माहित नाही. एकेका वॉर्डात चार चार लोकांना प्रवेश देतात, कशाला लोकांच्या गुळ लावतात? त्यांची ती सवय आहे. 4 वर्ष त्या प्रामाणिक शिवसैनिकांनी काम केलं, आता ते फिरतायत मागे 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 मागे. उपऱ्यांचं राज्य आलं, व्यवस्था आहे.
तर त्यांच्यामध्ये कुठेतरी धमक्या
आम्हाला काय करायचंय? कुठल्या पण दुसऱ्याच्या घरात काय चालतं हे बघण्याची सवय आमच्यापैकी कोणालाही नाही. त्यांचं घर त्यांना सुखी.
परंतु येणाऱ्या काळामध्ये आणखी काही पक्षप्रवेश पार पडतील गुवाहाटीतून, राष्ट्रवादी?
अहो, जे नाराज आहेत ते माझ्याकडे येतातच आहेत ना, माझ्याशी संपर्क साधतातच आहेत. तुम्ही जाऊन बॅनर बघा, कसे नावं कापतायत, कसे फोटो गायब करतायत. शिवसेनेचे बॅनर लागलेत, ती मेन शिवसेना आहे, तिच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेत. कुणाकुणाचे फोटो आहेत तपासा, मग तुम्हाला कळेल की भिंत किती मोठी उभी राहिली.
सर, हिंदी भाषा को लेकर सख्ती की जा रही है
देखो, ऐसा है कि हम हिंदी भाषी के ना तो विरोध में है, हमने ना कभी किसी भाषा को विरोध किया, लेकिन सख्ती से अमल होना ये कोई बराबर बात नहीं. गुजरात में होती है क्या सख्ती? बंगाल में होती है क्या सख्ती? तमिलनाडु में होती है क्या सख्ती? उड़ीसा में होती है क्या सख्ती? महाराष्ट्र में क्यों? क्यों? हमने ना कभी हिंदी भाषा के ऊपर राजनीति, देखो, इनको राजनीति करनी है धर्म के नाम पे, इनको राजनीति करनी है जात के नाम पे, इनको राजनीति करनी है भाषा के नाम पे. अब ये कहना कितना जायज है कि जो अंग्रेजी बात करते कुछ दिनों में उनको शर्म आएगी? अंग्रेजी ये अंतरराष्ट्रीय भाषा है. दुनिया के हर दरवाजे पे जाओगे तो आपको इंग्लिश में ही बात करनी पड़ेगी. और मैं तो कहूंगा कि कोई भी माँ बाप अपने बच्चे को बड़ा देखना चाहते हैं तो उसको अंग्रेजी पढ़ाइए. आपके बच्चों की जिंदगी तबाह मत कीजिए. अंग्रेजी नहीं आएगी तो दुनिया के दरवाजे पे वो खड़ा नहीं रह पाएगा.
सर, कहीं बीएमसी इलेक्शंस को लेकर महाराष्ट्र में जो आने वाले चुनाव है, इस वजह से ये राजनीति की जा रही है, क्योंकि इसका प्रभाव बच्चों पे पड़ रहा है सर।
देखो, ये हिंदी भाषा, अंग्रेजी को गाली देना, ये ऐसा है कि अंग्रेजी, हिंदी, ये सब भाषाओं के ऊपर जो राजनीति शुरू हो गई है, ये सिर्फ और सिर्फ और सिर्फ राजनीतिक है, सियासती मामला है। हम अंग्रेजी स्कूल में पढ़े हैं, हम क्या मराठी बात नहीं करते? हम हिंदी बात नहीं करते क्या? हमारे जमाने में ना हमारे माँ बाप ने कोई सख्ती की थी, ना स्कूल ने कोई सख्ती की थी, तो हम बात नहीं करते। ये क्या नया राजनीति का राजनीतिकरण हो रहा है? ये सिर्फ और सिर्फ वोट, बाकी कुछ नहीं। ये वोट की राजनीति है और कुछ नहीं।
सर मराठीमध्ये सर हिंदी भाषेचा वाद सध्या पाहायला मिळतोय मोठ्या प्रमाणात.
सर, अमित
हे जाणून बुजून तू टाळी मार, मी टाळी मार, तो काही टाळ्या वाजवत बस, काय नाही, फक्त
तर आज
अमित शाह पण
राजकारण.
मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी आज बैठक घेणार आहे.
वर्षा बंगल्यावर देखील आज
मला काय करायचंय, ते कुठेही जाऊ दे ना पैसे तिला, माझा काय संबंध नाही.
अमित शाह म्हणतायत की भविष्यामध्ये इंग्रजी जी आहे ही इंग्रजी भाषा बोलली जाणार आहे, त्यामुळे कुठे गळचेपी होईल का मराठी, कसं वाटतंय?
अरे असं आहे की भाषेला जगामध्ये अशी लोक आहेत जे 30-30 भाषा बोलतात, 30-30 भाषा. आपण आहोत कुठे? कोणावरती जबरदस्ती करून काहीच होत नाही. खायची जबरदस्ती, राहायची जबरदस्ती, कपडे घालायची जबरदस्ती, हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे बोलू नका, ते बोलू नका, हे वाचू नका, ते वाचू नका. अरे काय लावलंय काय? जसं मी सांगितलं, अरे आम्ही तर इंग्रजी शाळेत गेलो होतो, आम्हाला कोणी मराठी शिकवलं होतं, पण आम्ही कुठे मराठीत कमी पडतो का? आम्ही हिंदीत कमी पडतो का? आम्ही इंग्लिशमध्ये कमी पडतो का? अरे सरस्वती आहे ती, मुक्त शिक्षण व्यवस्था आहे, कशाला जबरदस्ती करता? तीन तीन भाषांची जबरदस्ती तुम्ही करणार, काय गरज आहे? जबरदस्ती करू नका. आई वडिलांना, शिक्षकांना जे शिकवायचं ते शिकवू द्या, पोरं शिकतातच. आणि हे बोलणं की इंग्रजी बोलणाऱ्यांना लाज वाटेल, अरे कशाला लाज वाटेल? जगाचा दरवाजा ठोठवायचा असेल तर तुम्हाला ओपन the डोरच म्हणावं लागेल. मी प्रचंड अभिमान बाळगतो, मला प्रचंड माझ्या भाषेबद्दल स्वाभिमान आहे. ती माझी आई आहे, माझी मातृभाषा आहे. माझी मातृभाषा माझ्या जागी, पण जेव्हा जगाच्या दरवाजे मी ठोठवायला जाईन, माझी पोरगी जाईल किंवा महाराष्ट्रातलं कोणीही जाईल किंवा भारतातलं कोणीही जाईल, त्याला इंग्रजीशिवाय पर्यायच नाही हो. जगाची भाषा आहे ती.
जगाच्या भाषेला लगाम लावू आम्ही असं म्हणणं म्हणजे भारताला मागे खेचलं जातं. इथल्या रोजगाराची संधी, इथे पुढे जाण्याची संधी, इथल्या शिक्षणाची संधी, हिला कुठेतरी लगाम लावण्याचा प्रयत्न आहे. अशिक्षित भारत राहावा ही ज्यांची इच्छा आहे त्यांनी हे बोलावं की अंग्रेजी शिकू नका, हे शिकू नका, ते शिकू नका, ते शिकू नका. आणा ना संस्कृत आणा, संस्कृत शिकवायला सुरुवात करा आणि जगाच्या बाजारपेठेत पाठवा तुमच्या पोरांना.
तर कुठेतरी महत्वाचे मुद्दे भडकवण्यासाठी अशा
हे ह्याच्यासाठी चालतंय सगळं. तुम्हाला बेरोजगारीवर बोलायचं नाहीये, तुम्हाला वाढत्या महागाईबद्दल बोलायचं नाहीये.
इस्रायल इराण युद्ध पण सुरू आहे.
इस्रायल इराण युद्धाने होणारी महागाई, तेलाची टंचाई याच्यावर बोलायचं नाहीये. पुढच्या काही दिवसांमध्ये पेट्रोल डिझेलचा भडका उडणार आहे, भडका किमतींचा, आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाहीये. आपल्याला मूळ मुद्दे जे आहेत त्याच्यापासून समाजाला बाजूला करायचं आणि समाज पण आहे हिंदी, ए मराठी, ए इंग्लिश, बॉक्सिंग बॉक्सिंग करत राहतं. समाजाला पण त्यांनी ओळखलंय समाजाची नाडी की यांना मुद्दे नसलेले मुद्दे हातात द्या, हे त्याच्यावर.
सर, हिंदी में जानना चाहिए, इसराइल और ईरान की जो लड़ाई चालू है, उसमें जो राजनीति शुरू है, अपने भारत ने अपनी भूमिका इसमें जारी नहीं की है अभी तक.
देखो, ऐसा है कि अंतर्राष्ट्रीय स्तर पर भारत की भूमिका.